पुणे मतदारसंघामध्ये जी निवडणूक लढवली जाते त्याचे उमेदवारांनी काय काय दावे केले आहेत त्यात आपण पाहूयात.
पुणेकर हे विकासाला मत देतात, पुणेकर हे विचाराला मत देतात, पुणेकर हे पुण्याचं भविष्य नेमकं कोणाच्या हातात सुरक्षित राहू शकतं याचा विचार करून मत देणार आहेत. की पुढच्या काळामध्ये पुढच्या 50-100 वर्षाचं आमचं पुणं आज राज्यातलं सर्वाधिक मोठं क्षेत्रफळ असलेलं पुणे शहर झालं. 518 स्क्वेअर किलोमीटर इतकं झालं. 60 लाख लोकसंख्या आज पुण्याची झाली आणि त्यामुळे भविष्यात वाढणारं पुणं, नागरिकीकरण होणारं पुणं, विस्तारणारं पुणं, हे सगळं विचार करता माझं पुणं हे देशातील सर्वोत्तम शहर कसं होईल हाच विचार आम्ही केला आणि त्याच्यावरती आम्ही काम करणार.
ट्रॉफिक जाम पुणं, गुन्हेगारी ज्या पद्धतीनं पुण्यात वाढती तो विषय आहे. नदी सुधार योजना आहेत आणि अनेक प्रश्न आहेत, पर्यावरणाचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत. कुठली प्रगती ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने प्रगती होत नाहीत. मेट्रो ठेशनामध्ये अडकत चालली आणि ठेशनांचेच आज आपण उद्घाटन करतो अशी परिस्थिती आहे. नदीची गटार झाली आणि अशा पद्धतीनं पुणे शहराचा विकासापासून 10 वर्षामध्ये पुणे शहर पाठीमागे गेलेलं आहे.